Samrajya News, सामान्यांचा असामान्य आवाज.
परफॉर्मन्स ग्रेडियन्स इंडेक्स या शालेय शिक्षण मूल्यांकन प्रणालीमध्ये महाराष्ट्रात सोलापूर जिल्ह्याने राज्यात तिसरा क्रमांक पटकावला. या उल्लेखनीय कामगिरीबद्दल शालेय शिक्षण विभागाचे माननीय प्रधान सचिव रणजितसिंह देओल यांच्या हस्ते राज्यस्तरीय कार्यशाळेत प्राथमिक शिक्षणाधिकारी कादर शेख, माध्यमिक शिक्षणाधिकारी सचिन जगताप, डाएटचे प्राचार्य राजे व योजना शिक्षणाधिकारी सुलभा वठारे यांच्या समवेत गौरव स्वीकारण्यात आला. या यशामागे Solapur जिल्हा परिषदेचे मुख्य कार्यकारी अधिकारी कुलदीप जंगम यांचे प्रेरणादायी मार्गदर्शन तसेच शिक्षण विभागातील सर्व घटकांचे एकत्रित परिश्रम आणि समर्पण हे कारणीभूत ठरले आहेत. PGIमध्ये एकूण 1000 गुणांची रचना असून त्यात 5 प्रमुख घटक आणि विविध उपघटक आहेत. या प्रणालीमुळे राज्यांमध्ये गुणवत्तेवर आधारित स्पर्धा निर्माण होते व सुधारण्याच्या दिशा स्पष्ट होतात.